सुरेंद्र कोहली एकवीस बायकांचा बलात्कार करून मर्डर करणारा आणि त्यांना कुकरमध्ये शिजवणारा प्रकरण आठवत आहे तुम्हाला? दोन हजार सहाचं प्रकरण आहे. दोन हजार सहाचं प्रकरण आहे. तर त्याच्यावरती नऊ मर्डरचे केसेस दाखल केलेले आहेत. नऊ मर्डरचे केसेस दाखल केलेले आहेत आणि त्याच्यावरती आठ केसेस निर्दोष आणि एकाची अजून त्याला सजा म्हणजे सुनावलेली आहे, केस चालू आहे, काय माहिती नाही काय आहे त्या केसचं शेवटच्या. तो असता पण त्याला आज जामीन मिळाला आणि तो आज मोकाट फिरतोय. त्या हत्याकांडानं दोन हजार सहाला अख्खं देश हादरवून टाकलं होतं, तर त्याला जामीन मिळाला कसा? जर अशा लोकांना जामीन मिळायला लागला तर आपल्या मुली, लेकी, आया, बहिणी सुरक्षित आहेत का? खरंच आश्चर्य वाटतंय की अशा लोकांनासुद्धा जामीन मिळतात.